आता आपण शेतात आहोत. काल आपण आळंदीवरून आलो. जास्त कामांची गडबड असल्यामुळं आपण लवकर आळंदीवरून आलो. तर आज समाधी सोहळा आहे. आता समाधी सोहळ्याची आपण कीर्तन किंवा बाकीचे कार्यक्रम आपण यूट्यूबलाच पाहू. रामकृष्ण हरी. हा बघा, ह्या ठिकाणी ऊस आहे. ऊस आता हे लवकरच तोडण्यासाठी येईल. हा आपल्या शेजारच्या व्यक्तीचा ऊस आहे. आणि हा बघा, ह्या ह्या रानात काँग्रेस गवत वाढलेलं आहे. ते काँग्रेस गवत कापायचं काम चालू आहे.
जोरदारच येत नाही.
बघा, तिकडं डोंगर दिसतोय तो, त्या डोंगराला मुदाऱ्या डोंगर म्हणतात. तिथं इंजिनिअरिंग कॉलेज आहे. आता हे लिंबाचं झाड दिसतंय. लिंबाच्या झाडापासून वरतं जायला थोडा बारीक बांध आहे. तर वरतं गेल्यानंतर वडा आहे. त्या वड्याच्या कडेला लोकांच्या मोटरी आहेत. आता सरकारने दिवसाची लाईट दिली म्हणून बरं आहे. पण तुम्हाला सांगतो, बघा ह्या बाजूने ऊस ऊस दिसतोय, शेजारी गवत आहे. हे बाबा इथं बसलेले आहेत. बाबांना मी थोडं थांबून धरलंय. त्यांच्या आपल्याला आहे ना, त्यांना थोडं बिबट्याची जी दहशत आहे त्याविषयी विचारायचे. हे बघा, हा लिंबाचा मळा आहे. म्हणजे ह्या लिंबाच्या मळ्यातून जो रोड जातो अवसरीला, त्या रोडच्या पश्चिम बाजूला आपण आहेत शेतामध्ये.
दिवसा बी होता.
ह्या का ते जे मंदिर ते ज्या घरावर जो झेंडा दिसतोय तो आपला वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज फडकतोय. ते हरिभक्तपरायण बाजीराव महाराज बांगर यांचं निवासस्थान आहे. आता बघा, हे बाबा आहेत, आपण त्यांना विचारू. हे बाबा रोज शेतात जातात, शेताच्या चारी बाजूने ऊस आहे, गवत कापाय जातात, मका आणाय जातात.
मग कसं कसं काम करावं आम्ही?
थांबा थांब, मी थोडं जवळ येतो.
कसं काम माझं वय 72.
बाबा, तुमचं वय किती आहे आता? 72 वर्ष.
हा.
आणि शेती कधीपासून करता तुम्ही?
मी शेती करतो 64 सालापासून.
म्हणजे 64 सालापासून.
चौथीला शाळेत असल्यापासून.
म्हणजे त्यावेळी तुम्ही चौथीला शाळेत होते, तर आता तुमचं 72 वर्ष वय झाले. म्हणजे तुमची शाळा किती झाली जुन्या काळात?
10वी.
10वी झालेली आहे?
हा, 69ला.
बापरे, 10वीला तुम्ही पास झाले?
हा.
खरंच?
मग.
तुमचं मार्क लिस्ट आहे का घरी?
हा, मग सगळं रेडी, शाळेत आहे अजून.
बरं, बरं. आपण एक दिवस आहे ना तुमचं मार्किस्ट बघू.
हां.
म्हणजे 64 सालापासून म्हणजे ते 36 वर्ष.
आम्ही हायस्कूलला स्टार्ट झालो पहिलं.
हां.
पहिल्या आठवीला आम्हीच होतो.
थांबा, थांबा. 36 वर्ष झाली आणि ही 25 वर्ष म्हणजे 36 आणि 5 41, 51 आणि 61. म्हणजे जवळजवळ तुम्ही 60 वर्ष शेती करता.
हां, लहानपणापासून.
मग चौथीला असताना तुम्ही वडिलांना मदत करायची.
हा, मदत करायची, बैल बांधायची, मोठा झोपू लागायचा.
हां, हां, हां. बरं मला सांगा, म्हणजे एवढ्या वर्ष तुम्ही कष्ट केले, इथून माग शेतात आता आपल्याला काय शेतीमालाच्या बाजारभावाचा प्रश्न सध्या काय घ्यायचा नाही.
हां. नाही नाही, सुटून गेली.
कारण आता तो प्रश्न तोही फार महत्त्वाचा आहे.
महत्वाचं.
पण इथं दुसराच प्रश्न उभा राहिलेला आहे. बरं, तुम्ही पूर्वीच्या काळात शेती करत होते, त्यावेळेस शेतात काय मोटरी नव्हत्या, विहिरीला मोटरी नव्हत्या, पाईपलाईन नव्हत्या.
हां. नव्हत्या मोठ्या. हा, पाईप.
मग तुम्ही मोटरनी पाणी वडायचे.
मोठ्याने वडायचे.
बरं, त्यावेळेस शेतात काय भीती होती अशी?
नाही, काहीच नाही.
वाघाची भीती, सर्पाची?
बारकुल बिलकुल नाही. उन्हाळ्याचे मांडव राहायचे, मैदान राहायचं, आम्ही मजाशीर मांडव पुढं झोपायचं.
मग घरापासून किती किती लांब अंतर अंतर मांडव राहायचे?
हा, 300 फुटावर.
हां. आणि रात्रीचं उघडं झोपायचं.
उघडच झोपायचं किटाळात.
जनावरे बाहेरच.
जनावर बाहेरच.
त्यावेळेस वाघाची भीती नाही?
का बिलकुल नाही. लांडगे बिंडगा असायचं कधीतरी.
हां, हां.
वाघाचं काही बी होणार इचूक नाही, साप नाही, सूप नाही, काय.
बरं, मग आपल्या परिसरात वाघाची भीती कधीपासून निर्माण झाली?
म्हणजे अरे 5 वर्षापासून.
5 वर्ष का 10 वर्ष?
5 वर्ष जास्त.
हां.
तिथवर होतो होतो वाघ, पण पुढं तरी राहणार राहायचं, पण आता तिथून पुढं ना फार नकोच आला आता.
आणि त्यावेळेस लोकं कौतुकाने म्हणायची, इकडं वाघ आलाय, तिकडं वाघ आलाय.
हा.
वाघ कसा असं म्हणजे लोकं चर्चा करायची.
बघाय नव्हता मिळत.
बरं, मग आता तुम्ही एवढ्या तिथं बघा बाबांचं आहे ना, तुम्हाला मी सांगतो, इकडं वडा आहे वडा. वड्याला बाबांचं गवत असतंय. घास जे गायांना आपण कापून आणतो आणि ही जी मका दिसते बघा.
ही कापित.
ही मका बाबांचीच आहे. पण बाबा मग तुम्ही एवढ्या वाघाची जर एवढी भीती आहे, मग तुम्ही गवत कापाय कसं काय जाता?
हा. नवीला जाणे आता काय पोटासाठी केलंच पाहिजे.
भीती वाटत नाही का?
मस्त वाटत ती.
बरं, गवत कापताना खाली बसून कापायला लागत ना?
नाही हो. एक एक मुठ कापायची, वर बघायची, एक मुठ कापायची, वर बघायचं. आणि पोरं तर आमची जातीच नाहीत वाघामुळं. जोडीदार लागत, वजं बांधू लागायला.
हां.
नदी एकटा जात नाही.
नाही, नाही. तुम्ही ज्यावेळेस घास कापिता, हातात येळा असतो आणि एक दावं नेलेलं असतं वजं बांधाय.
हा. दावास हा.
मग तुम्ही असं वाकून गवत कापिता का बसून कापिता?
नाही, उभं राहूनच कापायचं.
उभं राहून कापायचं.
वर बघायचं.
एक मूठ कापायची.
मागं बघायचं.
मग तुम्हाला तर किती वेळ लागेल घास काप?
अहो, 2-3 तास जात्यात एक वजं काढाय.
आणि मग दिवसभराची कामं कशी उरकणार?
काय करायचं, त्याला इलाजच नाही.
हां.
इलाज काय त्याला?
बरं मग रोज तुम्ही घास कापाय जाता?
दर दिवस.
आणि रोज तुम्हाला भीती आहे?
रोज बिया वाटत आहे.
हं.
मोटर चालू करायचं तर बिया वाटत आहे, नुसतं बघत राहायचं मागे येतो काय.
हां.
आता कवर बघायचं मागं आम्ही.
मग जाताना तुमच्या काय वेळ असतो का?
हा, इळा किंवा कोयता असतो.
रोज?
रोज.
हां, हां.
हातात वस्तू असते.
हां, हां. आणि मग तुम्ही इथून पाठीमागे किती वेळा वाघ पाहिला?
मग 5-6 वेळा पाहिला.
भीती वाटली नाही?
मस्त वाटत हे, करायचं काय, इलाज काय, पोटासाठी केलंच पाहिजे.
बरं तुम्ही मग दोन माणसं काय येते नाही?
माणसंच नाही आमच्याकडं, पोरं जातात कामाला, कोण जायचं? बाया तर काय जाती नाही शेतात.
हां. हां, हां.
काँग्रेस झाला तर त्यामध्ये वाघाचं बी वाटत, मजूरदार कोणी येत नाही.
खरंय, खरंय. महिलांचंही खरंय.
हा? बाया म्हणतात मामा उभं राहा, तुम्ही दिवस उभं राहा, आम्ही खुरपितो. आता त्या बाया युवळ्यांची बाया कवर उभं राहायचं?
नाही, नाही. उभं राहिलं ना तरच त्या बाया खुरपतील. नाही तर बायांना खुरपणी करता येणार नाही आणि
गवत कापाय नाही तिथं.
नाही, नाही. काय झालंय, वाघाने जर आपण समजा त्या रस्त्याने चाललो आणि वाघाने जर दबा धरलेला असला ना, 100% तो हल्ला करणार.
तो हल्ला करतोच.
आणि त्या परिसरात जर वाघ नसला, तर मग काय भ्याव नाही. मग दिवसभर हे बाया खुरपतील.
मग नाही द्यावं. हा, तो आहेच इकडं आपण,
पण हां, हां. ह्या परिसरात वाघ आहेच.
कारण त्याचं पावलं वाल्यात दिसत त्यांना.
हां, हां.
आपण पाणी भरलं ना त्याच्यात ते मग त्याच्या दिसतात ना पायाचे.
हां. दिसत आहे, दिसत आहे.
हा, त्याच्यावर मालकाचा काही तो आहेच.
हं, हं. बरं मग तुमच्या घरापासून बरेच वाघ गेले अंगणातून.
जातोय मस्त वेळा अंगणातून जातो, पाठीमागून जातो.
मग तुम्ही घराला काय सुरक्षा केलेली आहे का?
काय नाही केलं, फक्त घराला चौकून जाळी लावली आणि गेट लावले
हां, हां. ह्या बाबांनी हां, या बाबांच्या घरापुढं विहीर आहे आणि विहिरीच्या शेजारी घर आहे आणि घराला अंगण आहे.
लहान मुलांसाठी.
त्यामुळं बाबांनी काय केलंय, घराच्या म्हणजे अंगणाच्या चारही बाजूनी जाळी तयार केलेली आहे आणि घरात छोटी-छोटी मुलं आहेत, ती काही बाहेर येऊ शकत नाही. तरी पण बाबा तुम्ही जर गेट उघडले हो, पोरं बाहेर येत असतील ना?
हां, येतात पण म्हणलं आतमध्ये घाला त्यात.
नाही, नाही. तुम्हाला मी सांगू, त्या गेटमधून फक्त मोठ्या माणसांनी बाहेर पडायला पाहिजे.
हा, मोठे फक्त फक्त शाळेला गेले तेवढेच बाहेर, इतर वेळेस नाही.
शाळेत तुम्ही नेऊन घालता का?
तिथे गाडी येते रोज.
हां.
शाळेत आलं का लगेच बंद.
शाळेतून आले का गेट आणि गेटला कुलूप लावायला पाहिजे, कारण पोरं आत
कुलूप कुलूप नाही ऐकल्या कुलूप लावतात.
लावी त्यांना कुलूप.
हा हा, मग ते कोणी जाळी लावतात मग आतमध्ये खेळू द्या.
हां, हां. हां, हां. म्हणजे बघा मित्रांनो, एवढी खबरदारी घ्यावं लागेल छोट्या मुलांची, कारण छोट्या मुलांसाठीच आपण हे सगळं आयुष्य खर्ची घालतोय. त्यांच्यावर चांगले संस्कार करायचे, त्यांना शिकवायचं. पुढं त्यांना समाजात चांगलं म्हणजे चांगली घडली पाहिजे मुलं, या दृष्टीने सगळ्यांचा प्रयत्न असतो. पण <clears throat> म्हणजे माझं असं मत आहे का, ज्या ज्या पट्ट्यामध्ये वाघ आहेत, त्या सगळ्या लोकांनी घराला जाळीचं कंपाऊंड करणं गरजेचं आहे.
गव्हर्नमेंटने दिलं पाहिजे
गव्हर्नमेंट नाही देणार. गव्हर्नमेंट एवढ्या लोकांना कशा देते? गव्हर्नमेंटला आपण सांगितलं वाघ
घराच्या भोवती.
10 घरे, 10 घरा मिळून चौकून तार दिली पाहिजे.
हां.
शक्यतो वाघ पळत आला तरी अंगावर आला नाही पाहिजे.
हं.
आलं लोक
तंबाखू खाऊ नका बाबा.
नाही का?
काय झाले? बरं मग मला म्हणायचे, असं किती दिवस आता वाघाच्या छायेत राहायचं आपण?
आता काय गव्हर्नमेंट काय करेन तोपर्यंत राहायचं.
तंबाखू खाऊ नका.
नाही का?
उलट बाबा तुम्ही तंबाखू सोडून द्यायला पाहिजे.
हो, तंबाखू नाही मग तरतरी ती वाघाला बेव नाही वाटत.
<laughs> असं कुठं झालंय का? <laughs>
बरं, मग काय करायचं?
नाही, नाही. मला बरं तुमची नाही, नाही.
आता गव्हर्नमेंटने काय तरी सोय करा पाहिजे.
सरकारने बरं आता मी तुमचा जास्त वेळ घेत नाही. बाबांना काम आहे. सरकारने ह्या वाघांचा बंदोबस्त कसा करायला पाहिजे?
त्याने एकतर पकडून नेऊन तिकडं कुठंतरी गॅलरी तयार करून त्याच्यात ठेवलं पाहिजे. त्यांना मारावं अशी आमची काही इच्छा नाही आहे.
हां.
फक्त त्यांनी कुठे तार कप्पान मोठं हाऊस तयार करावा आणि त्याच्यातून सोडावा.
बरं मग सरकार म्हणते वाघ पकडून न्यायचे, पकडून मग कधी पकडून नेणार?
कधी नेतात आता काय माहिती.
आता सरकार तुम्हाला माहिती आहे का, ह्या आपल्या 4 गावांमध्ये एक पिंजरा आहे.
एक पिंजरा, एका पिंजऱ्यात काय एक
आणि 4 गावामध्ये जवळ 50 वाघ असतील.
ती 100 असं.
नाही, आपण 50 धरू.
हा, पिल्लं.
आता पिल्ल नाही, आपण असं गृहीत धरू. आता कसं आपल्याकडं तो डाटा नाही.
डाटा नाही.
पण पिंपळगावमध्ये आहे ना 20 वाघ आहेत अशी मला माहिती कळालेली आहे. आपल्या पिंपळगाव खडकीमध्ये 20 वाघ असतात. असू शकतात आणि 4 गावांमध्ये एक पिंजरा आहे. तो पिंजरा आपण तिकडे लावलेला आहे. 4-5 दिवस म्हणजे जवळ आठवडाभर आपण तिथं बक्षी ठेवीत होतो. ते वाड्याची चिंच नाही का तिथं.
हा.
अजून काही वाघ आतमध्ये आला नाही. पण 4 गावामध्ये जर एक पिंजरा आहे आणि सरकार 6 महिन्यापासून सांगत आहे, आम्ही 200 पिंजऱ्याची ऑर्डर दिली, 200 पिंजऱ्याची ऑर्डर दिली आणि मग माणसांवर हल्ले फार माणसांना वाघांनी माणसं ठार केल्यावर मग सरकार अजून 200 पिंजरे आणणार का?
खायची.
उलट सरकारने 2000 पिंजऱ्यांची ऑर्डर द्यावा आणि एवढे वाघ ह्या 2 महिन्यात पकडून न्यावा.
हो, बरोबर आहे.
नाही का?
बरोबर आहे.
पकडून नेऊन तुम्ही कुठे ठेवा, तुम्ही म्हटले ना तिकडं.
पुढे ठेवा त्यांना का त्यांना मारावा अशी आमची इच्छा नाही, पण तुम्ही पकडून कुठं ठेवा नाही तर.
नाहीतर आम्हाला मारायला परवानगी द्या.
हा.
म्हणजे समजा ते सरकारने परवानगी दिली ना वाघ मारायची, मग लोकं कोणत्याही पद्धतीने ते वाघाचा बंदोबस्त करतील. पण सरकार म्हणते वाघ मारायचं नाही आणि वाघ
पकडून नाही न्यायचं नाही.
हां, वाघ मारायचं नाही. वाघ सरकार पकडून नेणार पण ते नेत नाही.
मग करायचं काय?
मग लोकं ठार झाल्यावर सरकार जागवणार का? आता बघा, ह्या जुन्नर, आंबेगाव, खेड आणि शिरूर पट्ट्याजवळ 56 लोकांवर वाघांनी हल्ला करून माणसं ठार केलेली आहेत. पशुधनाचं इतकं नुकसान झालेलं आहे का त्याला गणतीच नाही. आणि धनगर समाज तर हा उघड्यावर, रात्रीचं उघड्यावर असतो.
ते तर फार कंट्रोलच गेले.
हां, हां. आपल्या परिसरात 2 धनगर बांधवांनी तर ते धंदाच बंद करून टाकला. तिकडे बी नगर जिल्ह्यात बी बिबट्यानं 2-3 हल्ले केलेले, अक्षरशः मुलांना घरातून नेलेलं आहे.
हो, घरातून उडत.
हां, तर एवढं जर क्रूरतेनं माणसांवर हल्ले होत असेल तर सरकार करतंय काय? मग ही गोष्ट फडणवीसच्या ध्यानात येत नाही का? किंवा मोदी साहेबांच्या कानावर हा विषय घातला नाही का? आणि मग इथं जर आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, ह्या राज्यकर्त्यांवर जनतेचा इतका रोष आहे का बोलताच सोय नाही. राज्यकर्त्यांना इथं समाजात फिरायला सुद्धा आता मुश्किल झालेलं आहे. पण त्यांनी त्यातून बोध घ्यावा आणि ह्या बिबट्याचा बंदोबस्त करावा. तातडीनं युद्ध पातळीवर 2 महिन्यात बिबट्याचा बंदोबस्त करावा. एवढीच आमची ह्या बाबांची इच्छा आहे. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
नाही तर मग मतदानाला आम्ही मतदान करू शकत.
नाही नाही, मतदान आता काय झाले, निवडणुका आल्यात आणि निवडणुकीचा काय लोकांना फायदा नाही.
तुम्ही खर्च तुमच्या खुर्च्या पुरतं मग निवडणुका घ्या ना, आम्ही लावले मर्रा इकडं.
हा.
हा.
हम्म हम्म हम्म.
तुमचा फायदा तुम्ही साधून घ्या खुर्च्यांचा ना, आम्ही लावले मारायला, मग काय करायचं?
अहो, देशामध्ये तेच चाललंय.
हे मतदानच लोकांनी करायला नाही पाहिजे.
अहो, लोक काय एका रंग एका याचे आहे का?
अहो, नोटा दिल्या मग ते पळायचं माग, बाकीचे मेले ना माग.
हा हा.
का घरात येऊ कारभारी त्याला गठुडे मिळाला म्हणून तर जगावात कापायला वाघ आणि खालतं त्याला काय घ्या नाही, गठुडं त्याच्या जवळ आहे ना.
हम्म.
हा?
आहे आहे.
खरं आहे का नाही?
खरं आहे. काय झालं, आपण शाळेत असताना आपल्याला बघा भारत प्रतिज्ञा होती.
हा? हा.
भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या देशावर माझे प्रेम आहे, माझ्या देशातल्या.
माझा देश आहे सारे भारतीय माझे बांधव आहे, माझ्या प्रेम आहे, देशातल्या समृद्ध आणि विविधतेने नटलेल्या परंपरेचा मला अभिमान आहे.
हा, पुढं.
पुढं आहे ना एवढं त्यांचं.
म्हणजे भारत देशावर इतके लोकांनी प्रेम केलेले आहे, प्रेम केलेले आहे आणि प्रेम करतात, परंतु ह्या राज्यकर्त्या लोकांनी देशाचं वाटोळं केलंय.
वाटोळं केलंय.
रोज टीव्हीला आणि पेपरला बातम्या येतात, इथं हा घोटाळा, तिथं तो घोटाळा. मग यांचं खरं देशावर प्रेम आहे का?
काय ते प्रेम आहे यांचं?
आणि ज्या हा देश ज्या लोकांनी जगावला तो शेतकरी आणि जवान यांचं प्रचंड देशात हाल आहेत. एक दिवस देशात असं येणार आहे का हे जे राज्यकर्ते आहेत त्यांना समाजाचा मार खायला लागणार आहे. ते सगळं भारतीय समाज वाट पाहू नये का कधी एकदा देशामध्ये आंदोलन पेटतंय आणि कधी आम्ही यांच्यावर प्रहार करतोय, अशी लोक वाट.
मग जरांगे साहेबाचं काय चुकलंय सांगा, आणि त्याच्यावर तुम्ही 2.5 कोटीचा आरोप करताय. 2.5 कोटीची सुपारी दिली जरांगेला मारायसाठी का?
<laughs>
त्याचं काय चुकलं तुम्ही सांगा बरं.
नाही नाही, काय झालं हे मग ह्या देशात असंच चाललंय.
हं? हं?
चांगल्या माणसाला
त्याचं वाटोळं करायचं,
हा हा, आणि वाईटाला साथ द्यायची.
वाईटाला साथ द्यायची.
बरं बरं, आपण तो विषय, आपण पाटलांचा विषय नंतर घेऊ.
हा
हे वाघाची समस्या आहे, सरकारने याच्याकडे लक्ष द्यावं, नाही तर सरकारची तळी भरलीच म्हणून समजा.
हा.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
आपण तरी फार.